उठणे बसणे टापटिपीचे तसेच सुंदर घर सजवू, तसेच सुंदर घर सजवू. समुदायाने करुणी प्रार्थना, समुदायाने करुणी प्रार्थना, निर्मत्सर मनी होऊ चला. अहो काय म्हटलंय? उठणे बसणे टापटिपीचे तसेच सुंदर घर सजवू, समुदायाने करुणी प्रार्थना, निर्मत्सर मनी होऊ चला. म्हणून आज शेतकऱ्याचा विषय मोठा गंभीर आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. त्या दिवशी मला वावरामध्ये मच्छीनं बाया सांगितल्या कापसाले, म्हणून आता शेतकऱ्याचे हाल कसे आहेत. फक्त सरकार बंबल्याच्या कामात आहे की शेतकऱ्या जागर कामाला तू लागर, घाम शेतात गाडून काढू माती.
हो काम शेतात गाडून काढू मातीतून काम शेतात गाडून काढू मातीतून
शिवार तुझ सार दिसते हिरवगार,
हिवार तुझं सार दिसते हिरवगार.
अरे भगवंताची मर्जी आहे तुझ्यावर, अरे तूच करता तूच हरता, तूच करता तूच हरता, तू देशाचा पोशिंदा पण पुढारी झाले हराम, घाम शेतात गाडून.
मातीतून सोनं शेतात काढून काढू मातीतून तो काम शेतात
आज शेतकऱ्यासारखा हवालदिल माणूस ह्या देशात कोणीच नाही. शेतकऱ्यापेक्षा शेतमजूर सुखी आहे. त्या दिवशी मी माझ्या वावरामध्ये त्याला काकून बाया सांगितल्या कापसाले, मग मला म्हणे तुम्ही गाठोडीचा काही बजेट जमणार नाही तुमच्याकडून. म्हटलं नाही, त्या गावातल्या पोराचा मिनी डोर आहे तो येईन म्हटलं का.
इसको अदब से लेना, हा सिरियसली. नाही नाही, आपल्याला जास्त व्ह्यू झाले पाहिजे गरज नाही आहे, हे विचार येत नाही. आता मी मोबाईल पाहतो चाफल तो असा राग येते का मोबाईल फेकान आपलं नुकसान होते. ते आम्हाला काय करतात आपण करू. सर्वात गोष्ट अशी आहे, त्या दिवशी त्या काकून बाया सांगितल्या वावरात काय ले कापूस आले. आता किलो जर बाया नेल्या तर एक बाई कमीत कमी चाळीस पंचेचाळीस किलो कापूस देते. मग तिला म्हणा वहिनी या ना पाणी वाणी घ्या, आत्ताच पेली. अरे वा. मग तिला एक नंबर लागत नाही, तिला दोन नंबर लागत नाही. हा रोजानं न्या तुम्ही दहा दहा पण म्हणजे तुमचा जीव होईल आमचा नाही होईल काय जीव. कापूस किती? पंधरा किलो.
पंधरा किलो.
गेलो बा वावरात, मैत्री म्हणे दहा बाया आणि बेंगड्याच्या गावातल्या बाया तो वावर दूर आहे, म्हटलं आता जवळ आणतो पुढच्या वर्षी सात बारा तो हाती दिला का वावर आला तो आल्यापाशी. मग त्या बेंगड्याच्या बाया आल्या, मग वावरात गेलो मी तो सारे माणसं दिसे मुले. हो अंगात शर्ट बाया खोसून त्या चष्मा हे घेतला असं बांधून. मला वाटतं हिनं सांगितलं बेंगळ्याच्या बाया आहे आणि पाहतो तर माणसं दिसून राहिले. मग जवळ गेलो, अरे बापरे, म्हणजे मोहन बापूजी होय काय? हा ते आता म्हटलं मला काय माहित, म्हटलं तुम्ही आल्या म्हणून. असं करता करता मग गोष्ट अशी झाली. मग मैत्रीने म्हटलं का हो बायचा रोज किस काय आहे? रोजाना आहे म्हणे दीडशे रुपये रोजाना आहे म्हणे, आणि दीड जर केलं मग त्याला तीनशे द्यावं लागते म्हणे. बर ठीक आहे, दोनशे रुपये रोजाना होत्या, दीड केलं तर तीनशे रुपये. मग त्या आता त्याच्या अंगात मान कपडे कोणते होते? त्याच्या घरच्या माणसाचे. फॅशन बदलली. पहिले कसं होतं, घेतला इयानं पालू चालली वावरात घालू. आता तसं नाही आहे, आता मस्त पाण्याची बॉटल घरी मठारते, डब्बाही घेते वावरात जाऊन ते कुठं चालली, येतो जराशी दवाखान्यात, लाज वाटते मी कामाला चालली म्हणून. मग पाहतो बाबा मुलगा होय की मुलगी बाई, आणि दुरून दिसते भलतच काही, जरा समजावून सांगशील का? आणि तू होय तरी कोण मला, तू होय तरी कोण मला सांगून देशील का?
कोण मला सांगून देशील का? तू होये तरी कोण मला सांगून देशील का?
माणूस होय की होय तू बाई, दुरून दिसत भलतच काही, माणूस होय का होय तू बाई, पूर्ण तीर्थ भरत जाई, सांगून देशील. आणि तू होय तरी कोण मला सांगून देशील.
तू होय तरी कोण मला सांगून देशील.
हे झालं हसाचं. आता तुम्हाला रडवतो मी, थांबा पाच मिनिटं. गेलं म्हणजे बापूजी किती वाजले, म्हणजे तुमची सुट्टी किती वाजताची आहे? तसं आमचं नियमानं म्हणे, ए बरोबर आहे, शांत बसा बसा, तुमची गरज आहे तुकडोजी बाबाले, पण लय चांगले आहे इतर गावाच्या पोट्टेपेक्षा.
खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
नाही इतर गावात जर जात नाही असे इंग्लिश करते, असं वाटते का माय बापाने हे खेदून दिले, ते राहिले नुसतं घरी. अरे मोठे बच्चे तर ऐकाले जशी मी अंगणवाडी मास्तर आहे. आओ बच्चे तुम्हें खिलाती.